ॲडव्होकेट सूर्यकांत सोनार यांची साक्री नगरपालिकेच्या शिंदे गटातून स्वीकृत नगरसेवकपदी निवड, विविध स्तरांवर सत्काराचा वर्षाव. साक्री ॲडव्होकेट सूर्यकांत सोनार यांची साक्री नगरपालिकेच्या शिंदे गटातून स्वीकृत नगरसेवकपदी नुकतीच निवड झाल्याने साक्री न्यायालयातील वकील संघ, सुवर्णकार समाज, भारतीय जनता पार्टीचे नाशिक विभागीय पदाधिकारी तसेच विविध सामाजिक संस्थांच्या वतीने त्यांचा जंगी सत्कार करण्यात आला. महिला वर्गाचाही विशेष सहभाग असून सुवर्णकार समाजातील महिला भगिनींच्या हस्तेही त्यांचा सन्मान करण्यात आला. यापूर्वी स्वीकृत नगरसेवकपदी कार्यरत असलेले विरोधी गटातील अशोक गिरी महाराज यांनी कार्यकाळ पूर्ण करून राजीनामा दिला होता. त्यानंतर त्यांच्या जागी शिंदे गटाचे ज्ञानेश्वर नागरे यांनी दिलेला शब्द पाळत ॲडव्होकेट सोनार यांच्या नावाची शिफारस गटनेते सुमित नागरे यांनी केली. पीठासीन अधिकारी रोहन कुवर व मुख्याधिकारी देवेंद्रसिंग परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली ही निवड अधिकृतरित्या जाहीर करण्यात आली. ही आनंदवार्ता कळताच सुवर्णकार समाजात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून ठिकठिकाणी ॲडव्होकेट सोनार यांचा सत्कार करण्यात येत आहे. सत्कार सोहळ्यांदरम्यान त्यांचे डोळे भरून आले होते. आजचा हा सुवर्णक्षण घडविणारे सोन्यासारखे व्यक्तिमत्व म्हणजे नानासाहेब नागरे, अशा शब्दात त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे. ॲडव्होकेट सूर्यकांत.